देवगड किल्ला बघून आम्ही संध्याकाळी गेलो देवगड बंदर बघायला, जिथं सगळ्या बोटी लावलेल्या असतात आणि सकाळी माशांचा लिलाव पण असतो. देवगड बोट बंदर म्हणजे जेटी. संध्याकाळ झाली, आम्हाला वेळ झाला, अंधार होता आणि पौर्णिमा असल्यामुळं चंद्र छान दिसत होता.
झालाय का पाण्याचा आवाज. बंदर. किती शांत बरं वाटतं, गाड्यांचा आवाज नाही, समुद्राचा आवाज मस्त.
सर्वात बीचवर बसलं
होय, तिथं बीचवर पण मस्त, नुसतं बघत बसलं तरी छान वाटतं समुद्राकडं.
शांत वाटतं.
होय.
तेव्हा
ए घरट आहे बघ, चिवचं घरट आहे बघ वर, किती छान झाडावर दिसलं काय? पौर्णिमेचा चंद्र आणि समुद्र, शांतता, मस्त वाटतं गार मस्त. त्याची सावली पडली आहे चंद्राची समुद्राच्या पाण्यावर, आणि पाण्याचा आवाज आणि आमच्या मम्मीचा आणि मावशीचा बडबडीचा आवाज. बंदर. माशाचे जाळे वाले वाटतं, माशाचे जाळे आहेत ना हे? हम्म? जाळ्याचच की माशाची जाळी केवढी असतात मग ते मोठी टाकतात ना असे. पुढं कशी गेली? पहिल्यांदा एवढ्या वेळानं आलो असेल अंधारात आपण बंदरावर.
इकडे बघ.
छान वाटतंय पौर्णिमेमुळे
हे बघा इकडे
मस्त दिसतंय ना.
दिवसाचं नाही भारी वाटते बघा.
घरी आलो होतो आम्ही, रात्र झाली आणि माझी मावस वहिनी पिझ्झा बनवतीये. घरी तयारी करून गेलेलो मी, थोडी पिझ्झा बनवणार आहे घरी रात्री जेवायला.
नंतर एडिटला पण किती वेळ.
नको मावशी.
बोल की काहीतरी बेळगावी भाषेत. बेळगावची वहिनी, बेळगावी पिझ्झा कोकणमध्ये. ऐकायला छान वाटतं. आता गेलेलं ना ते बोलत होते ना सगळे मुलं बिलं, ते बेळगावी ऐकायला
छान बेळगावी. हा. माझी वाटते वेगळी.
थोडं, थोडी आहे थोडी त्यांच्या तरी बरं इथं मिळतंय सगळं.
हम्म.
जेवढं जास्त करायचं प्रीहीट.
10 मिनिट.
हस हस, किती गरम होत आहे. ओवीला म्हटलं.
ओवी, मोबाईल वरती ठेव तिकडं गावाच्या पायावर. ओवी, मोबाईल वरती ठेव.
दुसऱ्या दिवशी आम्ही बीचवर गेलो संध्याकाळी, तिथं जवळ आहे
तुळशीचं लग्न झालं ना त्याची चिरमुरी
तारा मोमरी बीचचं नाव आहे. तिथून पुढं कुणकेश्वरला पण जाता येतं आणि पवनचक्की पण दिसते तिथून बीचवरून.
वेळ भरती म्हणून इकडे आलेला सगळे स्नेहा.
एकदम स्वच्छ बीच आहे बाकी बीचपेक्षा. देवगडमधले सगळेच बीच एकदम स्वच्छ आहेत.
वाडी तरी आपण मुळे मुळे काढायला यायचं हो हे शिंपले.
ओम नमः शिवायला चाललोय.
होय होय, बरोबर. ओळखलं. हे बघ, इथपर्यंत आम्ही स्नेहा यायचं वाळ ते शिंपले काढायला, ते काढायला ठीक आहे ना, घेऊन सगळ्या.
वा मस्त वाळू आहे बा थोडी वाळू आता. होय, दादा, कपिल, कुलदीप, मी, कपिल, कुलदीप
नाही, असं पाणी असतं.
म्हणजे असं.
स्वच्छ आहे.
एवढी कुठून इथून लाईव्ह ठेवायला पाहिजे. <laughs> लाईव्ह हा पण.
पासून तरी करायचं मग उजेडाचं. हं. केस आता नको. ती पण येऊ देत काय? येऊ दे. आणि तुला देते हे करून, फ्राय करून.
कशातलं काय?
त्याला फ्राय पाहिजे झालंय.
आलो आता आम्ही परत बीचवरून मजा करून.
कसलं?
हा, तिकडेच करूया चिकन.
दुसऱ्या दिवशी आम्ही बागेत जाणार आहे जेवायला, आंब्याची बाग, तिथं छोटंसं घर आहे, तिथं जेवण करणार आहे चिकन.
इथनं फक्त वाटण पण करून नेऊया. वडे करूया. वड्याचं पीठ घेऊन जाऊया. हं?
पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल ते.
भात. हा?